नमस्कार, सत्ता-संघर्ष 2016 या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजपासून ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली आहे. असं असताना आज दिवस अखेर एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नसल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संतोष वरोळे यांनी दिली. जसजशी निवडणूक प्रक्रिया जवळ येते तसतसे मात्र राजकीय समीकरण बदलत आहे. काल सत्ता-संघर्ष 2016 या विशेष कार्यक्रमात आम्ही आपणास शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांची जुन्नर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची काय रणनीती असणार आहे हे आपणास दाखवले होते. आपल्याशी बोलताना खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर युती संदर्भात बोलणी सुरू असल्याचे सांगितले होते.
आम्ही भाजपच्या जिल्हाध्यक्षांना प्रस्ताव दिला आहे की जुन्नर शहरामध्ये आळंदीमध्ये आपण युती करायचं, तुमचं काय मत आहे? तर त्यामुळे त्यांच्याशी अजून तशी बोलणी चालू आहेत.
राजकीय समीकरण काही जरी बदलली तरी जुन्नरकरांचा कौल हा कोणाच्या पारड्यात पडणार हे येणारी वेळच सांगणार आहे. आमदार शरददादा सोनवणे यांनी ज्यावेळी नवीन पक्षाची स्थापना केली, आपला माणूस आपली आघाडी, यावेळी अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. यावेळी आपला आवाजशी बोलताना आमदार शरददादा सोनवणे यांनी आपण कोणाशी युती अथवा आघाडी करणार नाही हे स्पष्ट केले होते.
तुम्ही जी नवीन आघाडी स्थापन केलेली आहे, इतर राजकीय पक्षाबरोबर तालुका पातळीवर आघाडी करणार?
कुठल्याही पक्षाबरोबर आघाडी करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षाबरोबर आघाडी करणार नाही. कारण उद्याची जी पॅनलची जी निवडणूक आहे ती 100% माझ्या नेतृत्वाखाली या जुन्नर शहरामध्ये खूप मतांनी, प्रचंड मतांनी निवडून जाणार असल्या कारणामुळं इतर लोकांशी जर मी समजा हातमिळवणी करायचा प्रयत्न केला तर लोकांना माझ्यावरचा विश्वास कमी होऊन जाईल आणि म्हणून मी कधीही चूक करणार नाही. 100% निवडणूक ही आपला माणूस आपल्या आघाडी या पॅनलच्या खाली निवडली जाईल.
आमदार शरददादा सोनवणे यांची आपला माणूस आपली आघाडी, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे तीन पक्ष एकत्र लढणार असल्याचे सूतोवाच केले आहे.
तुमची आणि भाजपची युती होणार?
माझी भाजपची युती होणार. माझी आणि जमीर कागदी जे आमचे सहकारी मित्र आहेत, मनसेमधून लढलेत, त्यांना सुद्धा मी माझ्या बरोबरीने कामकाजाला घेणार.
काँग्रेस बरोबर असेल?
काँग्रेस सुद्धा निश्चितपणे बरोबर असेल.
आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांच्याशी बोलताना काय म्हणाले आमदार शरददादा सोनवणे, पाहूया विस्ताराने.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. जुन्नर नगरपालिकेचे CO यांनी नागरिकांच्या प्रश्नांना सामोरे गेले नाही, नागरिकांचे प्रश्न सोडवले नाही, म्हणूनही त्यांच्याकडनं त्यांना सरळ करून कामं करून घेण्याचं काम आमदार शरददादा सोनवणे यांनी केलेलं आहे. जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पद्धतीनं आपला माणूस आपली आघाडी त्यांनी एक पक्ष स्थापन केला आहे. या पक्षाच्या माध्यमातून उमेदवार ते उभे करणार आहेत. त्यांची या निवडणुकीची रणनीती काय आहे, पक्षाचं रजिस्ट्रेशन आलं आहे का किंवा काय धोरण आहे, कोणाशी युती करणार आहेत का, आपण समजून घेऊयात. दादा, आपण आपला माणूस आपली आघाडी या पक्षाची स्थापना केलेली आहे. आपण जाहीर केलं होतं की आपला माणूस आपली आघाडी या पक्षाच्या माध्यमातून जुन्नरच्या सगळ्याच जागांची निवडणूक लढवली जाईल. आज उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. आपल्या पक्षाचं काय धोरण आहे आणि काय प्लॅनिंग झालं आहे?
आपला माणूस आपली आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ही आघाडी रजिस्टर केलेली आहे. त्याचं कालच मुंबईला जाऊन मी त्यांनी जे डिक्लेरेशन केलं, त्यांनी जी जाहिरात दिली त्याच्यामध्ये त्यांचं इन्क्लुडिंग झाली, त्याची लवकरच पोच खालच्या संबंधित निवडणूक आयोगाला येईल. आणि सर्वप्रथम मला एक सांगावंसं वाटतं, 35 वर्ष राष्ट्रवादी सत्ता या जुन्नर नगर परिषदेवर राहिलेली आहे. 2 वेळेला शिवसेनेची सत्ता नगर परिषदेवर आलेली आहे. 35 आणि 10 45 वर्ष झाली, तर या 45-50 वर्षामध्ये आजही नगर परिषदेच्या माध्यमातून जुन्नर शहराचा काही विकास झाला आहे असं माझ्या जनतेला वाटत नाही. मला तर वाटणारच नाही, साहजिकच आहे. कारण त्याचा अर्थ असा आहे की मी जे कामं पाहतोय की अतिशय वाईट परिस्थिती जुन्नर शहराची ह्या लोकांनी करून ठेवली आहे, याला जबाबदार ही लोकं आहेत. आणि म्हणून यावेळेला तिसरा पर्याय म्हणून राष्ट्रवादी नको आणि शिवसेना नको म्हणून लोक आता आपला माणूस आपल्या आघाडीचा निश्चितपणे विचार करतायत. तो मतांच्या रूपाने आपल्या सर्वांना पाहायला मिळेल. आणि मला खात्री आहे, मला अपेक्षा आहे की एकदा संधी दिलीच पाहिजे. त्या संधीचं सोनं करून द्यायची जबाबदारी माझी आहे, कारण मी या शिवभूमीला फार मानणारा माणूस आहे. किल्ले शिवनेरीला स्मरून ज्यावेळेला मी एखादी गोष्ट करायला घेतो त्यावेळेला मला त्या व्यवस्थेच्या निमित्ताने फार लोकांच्या वैभव संपन्नतेचा विचार माझ्या डोळ्यासमोर साकारलेला असतो. आणि म्हणून मला विकास आणि केवळ विकासाचं मॉडेल हा चेहरा घेऊन मला काम करायचं आहे. मला पक्ष म्हणून कुठलं काम करण्यात इंटरेस्ट नाही, मला राजकारण करण्यात काही इंटरेस्ट नाही, मला या ठिकाणी जातीवाद करण्यामध्ये कधी कुठला इंटरेस्ट वाटलेला नाही. तर जातपात आणि पक्षाच्या पलीकडं, राजकारणाच्या पलीकडं जर काय असेल तर माझ्या जुन्नर शहराच्या व्यवस्थेचं भलं जे मी पाहण्याचा विचार या ठिकाणी ठाम केलेला आहे. ज्या महत्त्वाकांक्षेने हा पक्ष निश्चितपणे काम करण्याला सुरुवात त्या पक्षाने केलेली आहे. मी 6,000 घरापैकी 3,000 घरापर्यंत स्वतः पोहोचलेलो आहे. उरलेले 3,000 घरं मी उद्याचे फॉर्म भरल्यानंतर मी स्वतः फिरणार आहे. उमेदवार चांगले द्यावेत ही भूमिका घेऊन मी कामाला लागलो आहे. नगराध्यक्ष चांगला द्यावा ही भूमिका मी घेऊन कामाला लागलो आहे. आज मला सांगावं लागेल की नगराध्यक्षाचे 4 उमेदवार माझ्याकडे माझ्या सहृदयामध्ये आहेत. त्याची अजून चर्चा मी कुणाशी केलेली नाही. त्या 4पैकी एकाचं नाव डिक्लेअर केलं जाईल, त्याचा फॉर्म भरला जाईल.
फ्रेश कॅन्डिडेट याच्यासाठी की सर्व स्तरावरून त्याचं स्वागत व्हायला पाहिजे आणि नवीन चेहऱ्याला लोकांनी स्वीकारलं पाहिजे, म्हणून फ्रेश कॅन्डिडेट द्यायचा आहे. काही जुने लोक नगराध्यक्षाला इच्छुक होते, नाही अशातला भाग नाही, परंतु त्यांना मी जवळ घेऊन आपुलकीने समजून सांगितलं की बाबा शेवटी ही लढाई आपल्याला विकासाच्या धोरणावर न्यायची आहे. आपण सत्तेत सहभागी होऊ, आपण सत्तेत सहभागी होऊन चांगलं काम करू. नवी मुंबईसारखं हे शहर उद्याच्या 2-3 वर्षामध्ये आपण करू. नवी मुंबईचं शहर करायचं म्हणजे काय करायचं, तर याला चांगल्या पद्धतीचा फंड उपलब्ध करावा लागणार आहे. आणि मग तो फंड येणार कुठून, तर राज्य शासन जे आहे वरती भारतीय जनता पार्टीचं आहे, केंद्र सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून पालकमंत्र्यांकडून आलेला जो मुख्यमंत्र्यांचा जो थेट प्रस्ताव आहे तो प्रस्ताव मी स्वीकारलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या काही उमेदवारांना आपण संधी त्या ठिकाणी आपल्याबरोबर देणार आहोत. मुस्लिम बांधवामध्ये माजी नगराध्यक्ष
आमदार साहेब, आपण नवीन पक्षाची घोषणा ज्यावेळेस केली त्यावेळेस आपण सांगितलं होतं की माझा पक्ष कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही. आता मात्र आपण भाजपबरोबर जाताना दिसताय, त्यांच्याबरोबर युती करण्याचं आपलं नियोजन आहे, काय सांगाल आपण?
मी पक्ष काढला त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर कालही जनता, आजही जनता आणि उद्याही जनताच आहे. त्यामुळे कुठल्या हितासाठी काय निर्णय घ्यायचा हा संपूर्ण अधिकार माझा आहे. जर उद्या त्या पक्षाच्या भूमिकेतून किंवा त्या नगराध्यक्षाच्या भूमिकेतून माणूस तिथं बसवला आणि त्याला जर उद्या फंड झाला नाही तर तो बसणारा माणूस बिगर फंडाचं काय काम करणार? आपल्याला तिथे हलता बोलता माणूस केवळ लोकांसाठी न दाखवता कार्यकर्तृत्वाचा कुशल असलेला माणूस हा नगराध्यक्ष असावा, त्याच्या हातून डेव्हलपमेंटची कामं व्हावी, म्हणून मी त्या पद्धतीचा विचार आलेला प्रस्ताव त्या ठिकाणी स्वीकृत केलेला आहे.
तुमची आणि भाजपची युती होणार?
माझी भाजपची युती होणार. माझी आणि जमीर कागदी जे आमचे सहकारी मित्र आहेत, मनसेमधून लढलेत, त्यांना सुद्धा मी माझ्या बरोबरीने कामकाजाला घेणार.
काँग्रेस बरोबर असेल?
काँग्रेस सुद्धा निश्चितपणे बरोबर असेल.
आमदार साहेब, उद्या जर राष्ट्रवादी काँग्रेसने प्रस्ताव दिला की आम्ही तुमच्याबरोबर युती करतो तर आपण त्यांच्याबरोबर युती कराल?
राष्ट्रवादी सोडून मी सगळ्यांबरोबर युती करायला तयार आहे. शेवटच्या टप्प्यात शिवसेनेबरोबर सुद्धा युती करायला तयार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं असं आहे की आमदार शरद सोनवणे यांच्या नव्या पक्षाला उमेदवारही मिळत नाही, ते इतर पक्षांच्या दारोदारी फिरतात, काय सांगाल आपण?
अजूनपर्यंत मी कुणाच्या दरवाजात गेलेलो नाही, मला ते जायची गरजच वाटत नाही, म्हणजे उमेदवारासाठी. आणि राहिला विषय माणसं मला मिळतात का नाही मिळत आहेत ते 15 तारखेच्या निकालानंतर कळेल. कारण मी गोपनीय आणि विशेषत्वाने याचं जुन्नर शहराचं सर्जिकल स्ट्राईक राजकारणाचं करायला आलेलो आहे. या एकही समोरच्या बोलणाऱ्या विरोधकांना तोंड दाखवायला जागा ठेवणार नाही मी, माझी जनता. त्याचं कारण असं आहे, यांनी एवढा भ्रष्टाचार मोकळून ठेवला आहे आणि जी जी माणसं आता यांनी पुढं काढलीत ना मुद्दामून, चांगल्या माणसाला नासवायचं काम आता इथून पुढे राजकारणात करणार आहे. कारण ते प्रतिमा एवढी खराब आहे, या पार्टीची प्रतिमा ह्या लोकांनी एवढी खराब करून ठेवलेली आहे या शहरात आणि या तालुक्यात. निश्चितपणे ती खराब केलेली प्रतिमा यांनी व्यवसायाचं साधन राजकारणाचा अड्डा तयार केला आणि म्हणून त्यांना आरोप करणं साहजिक आहे. आरोपाची मला सवय झालेली आहे. मी गेले 12 वर्ष आरोपच पाहतोय. कोण शरद सोनवणे काय करणार, कसे काय आमदार होणार, त्यांच्या मागे कोण नाही, कोण नाही झालो आमदार. त्यांना विकास कामं जमतील का? विकास कामाचा पाढा वाचून दाखवला. मी कशाला या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांपासून तर कुठल्याही आमदाराला विचारा की शरद सोनवणे जुन्नरमध्ये किती पद्धतीचा फंड आणला, विकास कामं जोरात चालू आहे.
आमदार साहेब, जर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाची, तुमच्या आघाडीची आणि राष्ट्रवादीचे समसमान नगरसेवक निवडून आले तर जुन्नरच्या जनतेच्या हितासाठी राष्ट्रवादीच्या बरोबर युती करणार?
त्या जडतरच्या गोष्टी मी फार विश्वास ठेवत नाही.
नाही साहेब, विश्वास ठेवत नाही असं म्हणताय, पण ज्यावेळेस आपण पक्षाची स्थापना केली त्यावेळेस आपण स्पष्ट सांगितलं होतं की माझा पक्ष कोणाबरोबरही जाणार नाही. आज मात्र तुम्ही सांगताय की जनतेच्या हितासाठी मला इतर पक्षांना बरोबर घ्यावं लागेल. मग निवडणुकीनंतरही जर सत्तेसाठी असा काही तह करावा लागला तर आपल्या पक्षाची आपली भूमिका काय असेल?
भूमिका आता जशी आज तुम्हाला कळेल तशी त्यावेळेला कळेल नाही का? एवढी भूमिकेची घाई काय आहे? भूमिका त्या प्रत्येक वेळेला माझं असं म्हणणं असतं, हुशार ड्रायव्हर कोणता, वळण बघून गाडी चालवतो तो. आधी जो वळतो तो अपघात करतो. त्यामुळे वळण बघून जो गाडी चालवतो त्याला मी उत्तम पायलट समजतो. तसंच आहे, मग मी आलो इथे लोकांच्या हितासाठी. लोकांसाठी काय करायचं आहे, कुठं तह करायचं आहे, कुठं युक्तिवाद करायचा आहे, का कुठे एखाद्या नाठाळ्याच्या डोक्यात काठी मारायची, ही त्या तो जो प्रसंग येईल तसा तशा पद्धतीचा मी लोकांच्या हिताचा निर्णय घेईल.
आमदार साहेब, निवडणुकीमध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भाजप आहे, आपलाही नवीन पक्ष आहे. आपली भूमिका नेहमी जनतेच्या कल्याणासाठी राहणार आहे, याच्यामध्ये वेगळं भविष्य सांगण्याची गरज नाही. मात्र जनतेने तुमच्या नेतृत्वाखाली या नगरसेवकांना का निवडून दिलं जावं आणि तुमच्या एखाद्या नगरसेवकाने जनतेची जर कामं केली नाही, तो नाठाळ निघाला तर आपली भूमिका काय असेल?
मी स्वतः ज्या नगर परिषदच्या माध्यमातून महिन्यातून एक माझी या ठिकाणी बैठक आयोजित करणार आहे आणि सर्व नगरसेवक, मला तर खात्री आहे की 0-17 असा निकाल लागेल, म्हणजे सगळे नगरसेवक माझेच असतील. चुकून समजा इकडं तिकडे एका दुसरा झाला तर समजा तोही नगरसेवक माझाच आहे, ह्या शहराचा आहे. पण माझं नेतृत्व स्वीकारलेल्या सगळ्या असलेल्या नगरसेवकांच्या माध्यमातून मला एक गोष्ट जनतेला विश्वासाने सांगावं लागेल जो नगरसेवक योग्य काम करणार नाही त्याचा तात्काळ राजीनामा जनतेमध्ये दिला जाईल, एवढं मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे.
आमदार साहेब, आपण शिवनेरीचे शिलेदार स्वतःला म्हणून घेता. सुमारे 150 वर्षापूर्वीची ही नगरपालिका जुन्नर शहराचा म्हणावा असा विकास झाला नाही. ह्या नगरपालिकेचं महानगरपालिकेचं रूपांतर करण्यातही यश आलं नाही. आपण नवीन पक्षामध्ये येण्यापूर्वी आपणही शिवसेनेमध्ये होता. जुन्नर शहराची वाट लागली आहे. जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी आपला काय विकास आराखडा असणार आहे?
हे पहा, मी आवर्जून सांगेल की राष्ट्रवादी आणि शिवसेना ही या फक्त या खुर्चीचा वापर स्वतःसाठी करू शकते, जनतेसाठी वापर करण्याची संधी यांनी गमावलेली आहे. मी तुम्हाला आधी प्रामाणिकपणे सांगेल, तुम्ही लहान मुलापासून तर मोठ्या ज्येष्ठापर्यंत जर विचारलास तर या संपूर्ण असलेल्या व्यवसायाचं अधिकाऱ्यांना हातात घेऊन या लोकांनी संपूर्ण धिंडवडे काढले आणि जुन्नर शहराला वैभव संपन्न या शिवभूमीला खाली बघायची वेळ या लोकांनी लावली आहे. मी तर म्हणलं की बरेचसे नगरसेवक याच्यामध्ये ठेकेदार स्वतः झालेले आहेत, बरेच, आणि अधिकारी इतके मुजोर झालेत. अधिकारी मी नगरपालिकेच्या बाबतीत मी स्पेशली म्हणेल, कारण नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा होता, 1.25 वर्ष शिवसेनेचा होता, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा होता. पक्षावर आणि जातीवर निवडणुका काढण्यापेक्षा बाबांनो आता इथून पुढे विकासाचं धोरण, जे विकास मी कल्पित केलेला आहे, ही संपूर्ण जुन्नर शहर फार मोठं नाही आहे, मग काय यांना करता आलं नाही, मोठा प्रश्न पडलाय मला. मध्यभागी जर उभे राहिले आपण शहराच्या आणि चारही बाजूचा जर आपण क्षेत्रफळाचा व्यास जर मोजला तर कुठल्याही बाजूला आपण पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर जर गेले तर 4 किलोमीटरच्या आतमध्ये हे शहर आहे. मग 4 किलोमीटरच्या असलेल्या व्यास असलेल्या क्षेत्रफळाचा तुम्ही विकास 40-40 वर्ष करू शकत नाही. बरं, विकास म्हणजे काय? लोकांना 100% तुम्ही LED युक्त प्रकाश दिला पाहिजे. रात्री कुठेही अंधार या शहरामध्ये दिसता कामा नये. फुटपाथ आल्या पाहिजेत, चांगल्या पद्धतीचे रस्ते आले पाहिजेत, चांगली पाईपलाईन, चांगली ड्रेनेज, गटर व्यवस्था चांगली. आणि विशेष म्हणजे पालिकामध्ये एखादं काम माणूस जर घेऊन गेला नगर परिषदमध्ये तर ते काम तिथल्या असलेल्या व्यवस्थेच्या माणसाने, त्या अधिकाऱ्यांनी, ग्राहक माझं दैवत आहे, हा मला कर देतो, हा मला कर देतो, हा माझी पाणीपट्टी भरतो, या माणसाचं मला तातडीने काम करायला पाहिजे, ही भावना त्यांच्यामध्ये रुजणं माझ्या दृष्टीने गरजेची आहे. आणि मग रस्ता, लाईट, पाणी, गटर व्यवस्था, चांगले फुटपाथ, स्वच्छता, हा तुमचा सगळा कचरा याची व्यवस्थित विल्हेवाट, स्वच्छ शहराला पाणी आणि चांगलं जळजळणारं आणि प्रकाश झोतातलं शहर जर एकदा समजा लोकांना हवं असेल तर त्यांना आपला माणूस आपली आघाडी म्हणजे आताचा सध्याचा विद्यमान मी आमदार शरद सोनवणे, आपण म्हणता मी किल्ले शिवनेरीचा शिलेदार, होय मीच तो किल्ले शिवनेरीचा शिलेदार की ज्यांनी आपल्या मस्तकावर या व्यवस्थेच्या निमित्ताने लोकांच्या हिताची पगडी घातलेली आहे. शिवरायांना मानवंदना देत असताना उद्याच्या शहराची जबाबदारी, लोक म्हणतात कित्येक वर्षाने विकास होईल, मी आपल्याला सांगतो आपल्या माध्यमातून, यावेळची सत्ता एकदा द्या, 3 वर्षाच्या आतमध्ये हे शहर तुम्हाला जर मी नवी मुंबईसारखं नाही करून दिलं तर तिथून पुढं मात्र तुम्ही माझ्या प्रत्येक शब्दावर माझ्या जनतेने आक्षेप घ्यावा, परंतु मला जर एकदा संधी दिली तर निश्चितपणे मात्र आपल्या सर्वांची मान अभिमानाने उभी राहील. शहरातला माणूस आणि माणूस महाराष्ट्राला बोट दाखवेल आणि सांगेल की या आणि आमच्या शिवभूमीच्या शहराकडे, जुन्नर शहराकडे आपण येऊन आकृष्टपणे या व्यवस्थेचा सहभाग नोंदवा. अशा पद्धतीचं दृष्ट लागावं असं शहर जे मी माझ्या मनामध्ये संकल्पित केलेलं आहे ते निश्चितपणे मी प्रात्यक्षिक आणून देण्यामध्ये आणि त्या पद्धतीने डायनॅमिक काम करण्यामध्ये मी माझा निर्धार केलेला आहे. जनतेने आता कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता, जातीवादामध्ये न गुंतता आणि विशेष म्हणजे पक्षाच्या, उद्या तुम्हाला मी सांगतो, शरद पवारांचा लोक फोटो दाखवून मतं मागतात आणि जी मतं मागतात ते खाली भ्रष्टाचार करतात. कोणी उद्धव साहेबांचा फोटो दाखवतात, भ्रष्टाचार करतात. उद्धव साहेब खाली काम करायला येत नाही, पवार साहेब खाली काम करायला येत नाही, कुठलाही मोठा नेता खाली काम करायला येत नाही. या आता दिशाभूल करण्याच्या निवडणुका राहिलेल्या नाही. माझी विनंती हात जोडून माझ्या विनम्रपणे मतदार राजाला की आता आपण सर्व सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून विकासाच्या धोरणावर मतदान करावं, म्हणजेच आपला माणूस आपली आघाडी या असलेल्या आणि माझी ज्यांच्यावर युती होईल ती युती तुम्हाला आता काही दिवसामध्ये कळेल. माझी पुन्हा सकट दुसऱ्या मुलाखतीच्या पाठमध्ये मी सांगेल की आता निश्चितपणे आम्ही अशाशी मंडळी सगळी एकत्र आलेलो आहे. आपण पाहाल की ज्या वेळेला आम्ही फॉर्म भरायला जाल त्याच दिवशी माझ्या माहितीप्रमाणे या जुन्नर शहराचा निकाल लागलेला असेल. जसा विधानसभेचा फॉर्म भरायला मी आलो आणि सर्वांनी मान्य केलं की शरद सोनवणे हे या शिवभूमीचे आमदार झाले, त्याच पद्धतीचा मी तुम्हाला सांगेल. म्हणजे माझी स्पर्धा ओपन आहे. मी ह्या स्पर्धेला ओपन याच्यासाठी ठेवलं आहे की ज्याला लढायचे, कारण शेवटी मुखवटे बदलता येत नाही. तुम्ही 5 वर्षे कसे वागलेत आणि आज कितीही गोड बोलायला गेले आणि तुम्ही जर चोऱ्याच केल्यात, तुम्ही भ्रष्टाचारच केलाय आणि आज तुम्ही कितीही जरी सांगायला आले तर लोक ते आता भ्रष्टाचाराला स्वीकारणार नाही. आणि म्हणून उद्याच्या ज्या फॉर्म भरण्याचा दिवस जो आपला असेल त्या फॉर्म भरण्याच्या दिवसाला आपण सुद्धा आपला आवाज त्या ठिकाणी असेल सुरेशराव, माझी खात्री आहे त्याच दिवशी 15 डिसेंबरचा निकाल लागलेला असेल आणि प्रत्येकाच्या मनात आणि घरात एकच शब्द असेल, होय आम्ही आपला माणूस आपल्या आघाडीच्या चिन्हाला मतदान करणार आहोत, त्या असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांना आम्ही मतदान करणार आहोत. आणि 17-0ची निवडणूक नगराध्यक्षा सहित आम्ही सगळी मंडळी जिंकलेले तुम्हाला पाहायला मिळेल. पण मी जेवढ्या विश्वासाने बोलतोय याचाच अर्थ मला मनापासून या शहराचा विकास करायचा आहे, एवढं मला आपल्याला आपल्या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे. विकासाचे मुद्दे विस्तृत प्रभागवाईज सांगण्यापेक्षा विकासाचा मुद्दा एकच आहे की शहर तुम्हाला बदलून तुमच्या ताब्यात द्यायची फार महत्त्वाची जबाबदारी मी अभिवचनासकट स्वीकारली आहे. हे अभिवचन आहे माझं जनतेला, तमाम माझ्या मायबाप जनतेला हे अभिवचन आहे. 100% याची जबाबदारी घेतलेली आहे. शासन, राज्य शासन आणि पर्याय जर कमी पडले तर स्वतःच्या खिशातला पैसा घालून पण मात्र माझ्या जनतेच्या शब्दाचं उत्तर या कामाच्या रूपाने मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. सुलभ व्यवस्था, सुलभ प्रशासन आणि चोख कारभार एवढं लक्ष ठेवून ही नगर परिषद ग्रामीणचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला आपल्याला सांगायचं.
आमदार साहेब, तुम्ही मगाशी म्हणालात आपला माणूस आपली आघाडी, त्याचबरोबर भाजप असेल, काँग्रेस असेल, गरज पडली तर शिवसेनाही आमच्याबरोबर असेल. तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोणत्या चिन्हावर लढणार आणि तो कोणत्या पक्षाचा असेल का आघाडीचा उमेदवार असेल?
आता ही चर्चा चालू आहे. भारतीय जनता पार्टी आहे, मी आहे, आपला माणूस आपली आघाडी. पण बऱ्यापैकी भाजपचं सुद्धा म्हणणं मला असं झालेलं आहे की नगराध्यक्षाचा उमेदवाराची जबाबदारी आणि निर्णय हा सर्वांना समन्वयक म्हणून तुम्ही घ्या. याचाच अर्थ चिन्ह हाच असलं पाहिजे असं काही आग्रह आता कुठल्या पक्षाचा राहिलेला नाही.
आमदार साहेब, भाजपचे तालुका अध्यक्ष आणि सुनील मेहर तुमच्या दोघांमध्ये समन्वय नाही, थोडेसे मतभेद आहेत. जर तुमची युती झाली तर भविष्यकाळामध्ये तुम्ही प्रचारामध्ये दोघे एकत्र फिरताना दिसाल, काय सांगाल आपण?
भारतीय जनता पार्टीच्या बाबतीतले काय निर्णय असाल ते भारतीय जनता पार्टी घेईल, कारण मी अजून शहराच्या कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही माणसाशी बोलणं केलेलं नाही. मी विद्यमान आमदार आहे, माझी बोलण्याची सगळी झाली आहे ती पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी झालेली आहे. विद्यमान आमचे सहकारी विधिमंडळाचे सदस्य महेशदादा लांडगे आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ भेगडे यांच्याबरोबर आमच्या सातत्याने चर्चा चालू आहे. निर्णयसुद्धा वरतीच होतील, निर्णयसुद्धा आमच्या सर्वांच्या मध्येच होतील. उमेदवारी काय कुणाला मागावी हा भाजपकडं त्या भाजपच्या असलेल्या सदस्यांचा विचार आहे. उमेदवारी कुणाला द्यावी हा आमच्या सगळ्यांचा एक विचाराच्या एका बैठकीच्या त्या असलेल्या जो काही समजा तो आमचा जो डायस असेल त्या व्यासपीठावरचा आमचा विषय असेल.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा आघाडीचा असेल की आपला माणूस आपली आघाडी या नव्या पक्षाचा असेल?
नाही, आता उमेदवार जो आहे तो आता माझ्या माहितीप्रमाणे तर भारतीय जनता पार्टीची आणि माझी नगराध्यक्षाच्या बाबतीतल्या चिन्हाची त्या पद्धतीची अजून फायनली बोलणी झालेली नाही. परंतु उमेदवार हा निर्णय घ्यायची जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली आहे. चिन्ह कुठलं घ्यायचं आहे, आपला माणूस आपल्या आघाडीचं घ्यायचं आहे की भाजपचं घ्यायचं आहे, हे जेव्हा आम्ही सगळे आता बसू आणि तो निर्णय करू त्यावेळेला निश्चितपणे मला सांगता येईल. कारण अजून फार वेळ आहे, अजून फार पुलाखालून पाणी जायचं आहे. आणि मला असं वाटतं की योग्य वेळेला योग्य अशा पद्धतीचं डिक्लेरेशन, नगराध्यक्षाचं नाव आणि त्याचं चिन्ह सांगितलं तर लोकांना सुद्धा त्याच्याबद्दल उत्सुकता राहील. अजून फार इतक्या लवकर जर आपण समजा या सगळ्या गोष्टीची जर चिन्हाची घोषणा केली नगराध्यक्षाची आणि नगराध्यक्षाचे नावही जर समजा बोललं तर ते मला असं वाटतं की आज संयुक्तिक राहणार नाही. आपण थोड्या काही दिवसांनी त्याच्या बाबतीतला मी निर्णय तुम्हाला कळवेल.
आपल्या आघाडीच्या उमेदवारांची घोषणा कधी होईल?
मी बोललो ना आपल्याला मागाशीच की एक 17 किंवा 18 तारीख आमच्या डोक्यात आहे. एक चांगला मुहूर्त बघून सर्वांना एका व्यासपीठावर आणून मग सगळे लीडर, मग पालकमंत्री असतील गिरीश बापट साहेब किंवा ते दोन्ही आमदार जे आमचे सहकारी ते आहेत, मी स्वतः आमदार आहे, त्यानंतर काँग्रेसचे आमचे सत्यशीलदादा अशोकराव, आमच्या चंद्रकांत माझे कदम माजी नगराध्यक्ष, आमचे जमीरभाई कागदी नगरसेवक, ही आम्ही सगळी मंडळी, आमचे दुसरी गोष्ट म्हणजे आमचे सहकारी संभाजीराव साळवे, ही सगळी मंडळी आम्ही एकत्र घेऊन एक त्या दिवशी ज्यावेळेला फॉर्म भरणार त्यावेळेला संपूर्ण पॅनलचं डिक्लेरेशन, संपूर्ण उमेदवाराची नावं आणि संपूर्ण उमेदवाराचे चिन्ह, नगराध्यक्षाचं नाव, नगराध्यक्षाचं चिन्ह आम्ही त्यावेळेला नक्की घोषित करू.
जुन्नर नगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना हे स्वतंत्रपणे लढणार आहेत. मात्र जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांचा नवा पक्ष भाजप आणि काँग्रेस एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. ही निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. कॅमेरामन लक्ष्मण दातकळेसह सुरेश वाणी, Aapla Awaj, जुन्नर.
आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा Aapla Awaj सत्ता-संघर्ष 2016 हा विशेष कार्यक्रम. धन्यवाद.